एक मिनिट थोडं परत झाकून ठेवतो. वनिताचं गिलकं पाहू शकता. अशा प्रकारचा सुपर माल मित्रांनो. किती किती गेले? तीनशे किती?
तीनशे चाळीस
तीनशे चाळीस रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी गिलके. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो भरती. आजचे शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. दोनशे रुपयापासून ते पावणे तीनशे रुपयापर्यंत कॅरेट चांगल्या मालाचे बाजारभाव. दोनशे ते पावणे तीनशे रुपयापर्यंत कॅरेट, दहा किलो वजन शिमला मिरची. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. दादा शाईन आहे काही?
काही नाही काही.
दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट शाईन काकडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी
लेबल लागू काय?
नाही, काही गरज नाही, तेवढा विश्वास आहे हो. ही कोणती व्हेरायटी हो?
शाईन आहे, शाईन.
काय बघली?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज सुधारणा आहे का भावात?
हो, चांगली बऱ्यापैकी
कुठपर्यंत भाव ऐकले?
आहे, साडेपाचशे पर्यंत.
ती पाहिली ती आपण. आणि कमीत कमी कुठून भाव आहे?
हो, अडीचशे पासून.
धन्यवाद दादा. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
त्र्यंबक शहर म्हणजे.
तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
हो.
धन्यवाद. अशा प्रकारची चांगली काकडी पाहू शकता मित्रांनो. साडेपाचशे रुपये कॅरेट. तुमची आहे का?
नाही नाही.
काय भाव गेली?
पाचशे पंचेचाळीस.
पाचशे पंचेचाळीस. अच्छा, पाचशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. काकडी चांगली गेली. पाचशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. पाचशे पंचेचाळीस.
आपली नाही.
हां हां पाहिलं मी, पाहिलं. एकदम चांगली गेली मित्रांनो. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता. हे गेलेले आहेत शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. लाल वांगे शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. मेघना व्हेरायटीचे वांगे हे गेलेले एकशे नव्वद रुपये कॅरेट, वन नाईन झिरो. पंधरा किलो भरती, एकशे नव्वद रुपये कॅरेट वांगे.
भाऊ कुठून कुठपर्यंत भाव झाले आज लाल वांग्याचे? अडीचशे सव्वा तीनशेपर्यंत. धन्यवाद. मेघना ना?
मेघना मेघना.
हो, कोण आहे? तरी माल चांगला आहे हा, सुपर एकदम.
मालाची क्वालिटी ना.
हे काय तीनशे दहा गेले ना?
तीनशे दहा.
धन्यवाद दादा. अशा प्रकारचे कमी कलर असलेला माल पाहू शकता वांगे मित्रांनो, शंभर ते सव्वाशे रुपयापर्यंत कॅरेट. कमी कलर असलेला माल शंभर ते सव्वाशे रुपयापर्यंत कॅरेट. गावठी वांगे एकशे साठ रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो गावठी वांगे वन सिक्स झिरो एकशे साठ रुपये कॅरेट, एकशे साठ रुपये कॅरेट. अशा प्रकारचे गावठी वांगे झालेले आहेत.
अहो तो शेतकरी नाही.
एकशे साठ रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो गावठी वांगे. हे गेलेले आहे दोनशे रुपये कॅरेट गावठी वांगे. आपलं दोनशे गेलं नाही? धन्यवाद. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो गावठी वांगे. अशा प्रकारचं प्रगती व्हरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो, हे थोडं कमी केलेलं आहे, तीनशे वीस रुपये कॅरेट.
कुठला गेला बालेला.
हे कमी का केले हो? माल माल मालामध्ये फरक आहे का?
हा काय माहिती, बोलणार बोलले नाही का आधीच वाटप होईल असले का असं राहत.
अच्छा, तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता प्रगती व्हरायटी.
काय बरं माल आहे का नाही?
हां, अशा प्रकारचं प्रगती व्हरायटीचं कारला पाहू शकता मित्रांनो, चौदा किलो भरती. प्रगती व्हरायटीचं कारला चौदा किलो भरती. अशा प्रकारचा माल गेलेला तीनशे तीनशे पंच्याण्णव गेले.
प्रगती. हा, शंभर जागावर कमी केले, चार एक्केचाळीसशे गेला.
अच्छा, तीनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट प्रगती व्हरायटी कारले.
एक्केचाळीसशे गेला.
प्रगती तीनशे पंच्याण्णव.
यांचा फोटो काढून घेऊन जाय.
किती कॅरेट आणले दादा आज?
बोला.
काय भाव गेले? तीनशे चारशे रुपये गेला. प्रगती व्हरायटी ना? आता पुढची चक्कर कधी, उद्या का परवा? ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, रुशन व्हरायटी कारले हे गेलेले आहेत साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, साडेतीनशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट रुशन व्हरायटी कारले. प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो, तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट दोडका. तीनशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट दोडका. अशा प्रकारचा माल झालेला आहे, तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट.
अशा प्रकारचे निर्मल व्हेरायटीचं कारलं प दोडके पाहू शकता मित्रांनो. इकडे चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट, चारशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. अशा प्रकारचं दोडके पाहू शकता मित्रांनो. इकडे पाचशे रुपये कॅरेट दोडके, चौदा किलो भरती, पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे दोडके. एकशे अडतीस शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा व्हेरायटी माहिती आहे का तुम्हाला? व्हेरायटी कोणती आहे?
व्हेरायटी पुडीचा नाव
हां, ओ व्हेरायटी कोणती?
व्हेरायटी
ते नाही माहीत. शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
तीनशे साडेतीनशे.
आज धन्यवाद. शंभर ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो. एकशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे एकशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा खूप जाड साईज माल झालेला आहे. एकशे चाळीस, वन फोर झिरो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल झालेला आहे. दोनशे पन्नास रुपये कॅरेट, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. हा वो दोनशे पन्नास रुपये, दोनशे पचास.
काय आले?
अच्छा माल. अशा प्रकारचे भरता वांगे पाहू शकता मित्रांनो. आजचे भाव झालेले शंभर रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. भरता वांगे शंभर ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. एकशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. दादा व्हेरायटी कोणती? कमांडर. संपदा. संपदा म्हणजे लहान असताना कुठला का लवकर कसं काय? साईज लहान वाटते जरा. बरोबर आहे. नाही पुढं बघा ना, ते साईज मोठी आहे लांबडी वांग्याची, ही जरा लहान आहे. संपदा ना? ओके, धन्यवाद. एकशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता लांबडी वांगे मित्रांनो. धन्यवाद दादा. मित्रांनो आजचे फ्लॉवरचे बाजारभाव झालेले आहेत साठ रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत ओझं, साठ रुपये ते शंभर रुपयेपर्यंत ओझं, दहा नग फ्लावर. दादा व्हेरायटी तलवार आहे कोणती? तलवार, तलवार आहे. नऊ किलो नऊ किलो वजन, साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची
घ्यायचे का मग? मी ते पाय जाऊन दिला मी ते फायन जाऊन मी पावणे चारशे रुपये लावून टाका, देऊन टाक.
फायनल सांगून द्या त्यांना, बस घेतील.
पाचशे पाचशे ना दिलंय भेंड्या त्या.
पाच रुपये, पाचशे रुपये,
पावणे पाचशे लावून दे आणि देऊन टाक. आम्ही काय एवढं बागरीत बघणार नाही. हे माल बी बरोबर नाही.
पाचशे रुपये कॅरेट, दहा किलो प्लस वजन मित्रांनो. राधिका का हो भाऊ?
दहा किलो वजन आहे सर, दहा ते अकरा किलो वजन आहे.
मिरची साडेचारशे
या घ्यायचं.
पाचशे रुपये कॅरेट.
दिले ते भाव त्यांनी तीन राहिला.
अकरा किलो वजन.
आज पण काय भाव काढले दादा?
चाळीस रुपयेच काढली आज, सरलाट चाळीस रुपये काढली आज.
कलर किती भारी आहे बघा ना.
कलरला हिरवागार कलर एकदम.
हा, एकदम चाळीस रुपये ना?
चाळीस रुपये काढली, चाळीस. पन्नास रुपये, पन्नास रुपये.
पन्नास ते चाळीस. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो शंभर रुपये कॅरेट.
भरली पाहिजे
वेळेनुसार का हो?
वेळेनुसार, वेळे अभाव.
एकशे ऐंशी ते दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा. दहा सत्तावन्न ना दादा?
दहा सत्तावन्न.
एकशे ऐंशी ते दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीस किलो भरती मित्रांनो, दहा सत्तावन्न व्हेरायटी.